महाराष्ट्रात सगळ्यात जास्ती स्ट्राईक रेट आमचा आहे, त्याचा आम्हाला अभिमान आहे. माननीय एकनाथजी शिंदे केवळ त्यांच्या एका व्यक्तिमत्वामुळे आज शिवसेना केवळ दोन वर्षात आम्ही हे यश प्राप्त केलं आहे.
आज अठ्ठावन्नावा वाढदिवस एक आनंदात उत्साहात साजरा होतोय. मला एक सांगायचं की एक आपण बघितलं असं एकदम आनंदात आणि उत्साहात हा शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा होतो आणि आज महाराष्ट्रात शिवसैनिकाला माननीय एकनाथजी शिंदे साहेब मार्गदर्शन करणार.
पंधरा जागा आम्ही लढवल्या होत्या आणि सात जागा लढवल्या निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे आमचा स्ट्राईक रेट जो आहे तो स्ट्राईक रेट सुद्धा forty six point seventy seven इतका आलेला आहे, जो महायुतीच्या आमच्या तिन्ही पक्षांमध्ये सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे. अठ्ठावन्न वर्ष आज शिवसेनेला झालेली आहे आणि शिवसेनेचा मुख्यमंत्री म्हणून दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जी प्रगती केलेली आहे, जे नाव कमावलेलं आहे, त्याचा अभिमान या सगळ्या शिवसैनिकांना आलाय.
समय जावं लागेल, अशी वेळ येईल. बघा बघा तुम्ही.
नरहरी झिरवळ यांनी थेट महा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला शिक्षक मतदारसंघाच्या बाबतीत, कसं बघता अजित नरहरी झिरवळ यांनी एकीकडे छगन भुजबळ नाराज आहेत, नरहरी झिरवळ अजित पवारांचा कंट्रोल सुटतोय पक्षावर म्हणायचं.
कोणी नाही, मला मला कल्पना नाही, मला मला याची कल्पना नाही, म- मला मला कल्पना नाही याची. मी माहिती घेणार आणि बोलेल.
भाई, विधान परिषदेच्या निवडणुका आता आहेत, अकरा विधान परिषदेच्या निवडणुका आहेत. महाविकास आघाडीचे नेते अशी चर्चा करतायत की ज्या पद्धतीने राज्यसभा आणि विधान परिषदेत एकनाथ शिंदे यांनी गेम पलटवला होता त्याची परतफेड आम्ही करू. विधान परिषदेत गोपनीय मतदान आहे.
मी आपल्याला एवढं सांगतो, एकनाथ शिंदे यांनी कालच्या लोकसभेमध्ये त्यांनी त्यांची चुणूक दाखवून दिली. मी कसा कॅपेबल आहे, मी कसा कसा पक्ष पुढे घेऊन जाऊ शकतो, शिवसेना प्रमुखांचे विचार आम्ही शेवटपर्यंत कसे पोहोचू शकतो, भगव्या झेंड्याचे विचार आम्ही शेवटपर्यंत कसे पोहोचू शकतो, हे त्यांनी दाखवून दिलं. तुम्ही अभ्यास करून बघा.
तर शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, दोन सभा या निमित्तानं होत आहेत, मात्र एकाच चॅनलवर म्हणजे एबीपी माझावर त्याचं थेट प्रक्षेपण पाहायला मिळेल. षण्मुखानंद सभागृहामध्ये अगदी काही क्षणामध्ये उद्धव ठाकरे देखील दाखल होतील. या सर्व घडामोडींवरती लक्ष असेल एबीपी माझाचं. तुर्तास घेऊयात एक छोटासा ब्रेक.